एक दोन तीन स्टार्ट. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पहिला मी गणा गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. बाईला पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू मकार महेश जाणियेला. ऐसे तिन्ही देव जेतोने उत्पन्न तो हा गजानन माय बाप. तुका म्हणे ऐशी आहे वेदवाणी पहावे पुराणी व्यासाची या. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. हा झाला गण. गण झाला की छोटीशी गवळण होते आणि त्यानंतर भारुडाला सुरुवात होते. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, काना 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 मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना. खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा
तुझ्यासाठी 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 आले वना. तुझ्यासाठी सोडिले घर दार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
मुरली वाजवे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
तुझ्यासाठी करीन उपवासी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
तुझ्यासाठी केली एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
मुरली वाजवे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
एका जनार्दने विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दने विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा.
एका जनार्दनी विनविते राधा,
शरण आले तुला रे गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा वृंदावना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी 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 हा झाला गण. गण झाला की छोटीसे लगेच आत्ता भारुडाला सुरुवात. तुम्हाला माहित आहे का मावशी, मागच्या महिन्यात मी वाघोलीत आलती रायसनी कॉलेजच्या शेजारी. त्यावेळेस माझं लग्न झालं होतं. कोण होता का हजर इथं? ही म्हातारी होती की म्हातारी चष्मावाली नाकट्या नाकाची. तेव्हा म्हणली पोरगं लय चांगला आहे चांगला आहे, तोंडावर नाक आहे नाकावर तोंड आहे, आता का दात काढत बसली? तेव्हा म्हणली पोरगं लय चांगला आहे. आता असं वाटायला लागलंय ह्यांना इथं सोडून ह्यांच्याबरोबर कॅमेरावाल्यावर कुठं निघून जावं. नवरा नको ग बाई मला, हा दाखला नको ग बाई. हे नवरा नको बाई मला, दाखला नको ग बाई.
नवरा नको बाई, नवरा नको बाई,
नवरा नको बाई मला, हा दाखला नको ग बाई.
नवरा नको बाई, नवरा नको बाई,
नवरा नको बाई मला, हा दाखला नको ग बाई.
नवरा नको बाई, नवरा नको बाई.
हो रे हो रे हो. मोडकेचं घराने तुटकचं छप्पार. अहो काय सांगायचं मावशी, भाद्रपद महिन्यात घरात गौराई गणपती बशीन म्हणलं ह्याच्या का टकलवर बसवावा. अहो साधं देवाला देवघर नाही मला, हा नवरा नको बाई. ए नको बाई नको बाई नको
नागबाई नागबाई नागबाई
नको बाई नको बाई नको.
अगं नागबाई नागबाई नागबाई.
ए नवरा नको बाई मला, हा दाखला नको बाई.
हो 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 हो. फाटकाचं लुगडं आणि तुटकीचा चोळी. काय सांगायचं मावशी, लग्नात मुर्द्याने एक साडी घेतली, दररोज तीच बघा, तीच नेसावी तीच नेसावी. काय सांगायचे, ह्यांच्या त्रासा त्रासानं चार महिन्यात मी आंघोळ सुद्धा केली नाही. दररोज आंघोळीच्या दोन दोन गोळ्या घेते. काय करायचं? ही साडी सुद्धा आमच्या धुमाळ वहिनीने घेतली म्हणून चार माणसात आली. नाहीतर काय सांगायचं मावशी, लग्न झाल्यापासून मी घरात गाऊनवरच बसते. आमच्या ह्यांनी किती कुमार दिसतात बघितलं का? अहो ह्यांचा ओट पिळला तरी तू बाहेर निघतोय. दिवसेंदिवस मी म्हाताऱ्याची तरी निभायला लागली, ह्यांची लागली मोटर जळायला. चार बायका जर हळदी कुंकाला गेलं ना, बायकांनी म्हणा ताई साहेब नाव घ्या, पण मुर्द्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. पण ह्यांचं हितच नाव घेते आता, ह्यांना हितच सोडचिठी देते, घटस्फोट भासा ओरडत. कसं सप्त्यातलं फुकटचं पंक्तीतलं खाऊन खाऊन बोका झालाय बघितलं का? मला मात्र घरी कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. घेऊ का नाव?
घ्या.
रामबा बरोबर पिक्चर बाहेरली सायको, रामबा बरोबर पिक्चर बाहेरली सायको, श्यामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
हा.
अजून एक घ्या.
अजून एक घ्या, अजून एक घ्या, अजून एक घ्या.
काय म्हणला? अजून एक घेऊ का?
हा, चांगलं घ्या.
तुमचे काय मित्र आहेत का ते?
हो, मित्र आहे, मित्र आहे, जवळचे जवळचे.
अगदी जवळचे ना? तरी वाटलं दोघांच्या कलरवर. जरा नवीन नाव घेते.
हा.
झाली दिवाळी, जवळ आला मकर संक्रांतीचा सण. झाली दिवाळी, जवळ आला मकर संक्रांतीचा सण. धुमाळ महाराज तुमच्यासाठी काय पण. अजून एक घेऊ का?
घ्या घ्या घ्या. मित्रच आहे आपले, आपले मित्रच आहे, यांच्या नावाचं घ्या.
अजून एक घेऊ? हो का?
हो.
ह्यांना बी बसून बसून चांगला चळ भरलेला दिसतो. आता ट्वेंटी ट्वेंटी संपला, I P L घेते, I P L.
हा, चालतंय.
हा हा
विराटच्या बॅटीवर चेंडू टाकते वाकून, विराटच्या बॅटीवर चेंडू टाकते वाकून, आणि आमच्या कारभाऱ्याचं नाव घेते तब्बल चार गडी राखून.
हा.
अजून एक घेते.
हा.
मुंबईला पडला पाऊस त्यात पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस त्यात पुण्याला आला सडाका, आणि आमच्या कारवायला उठला मर्या मर्याचा तडाखा.
अजून एक घ्या, मोदीच्या नावाने, मोदीच्या नावाने घ्या एक.
अजून एक घेऊ का?
साई नाही का?
जरा नवीन आहे काय? नवीन नाव घेते नवीन.
हा, नवीन नवीन जुना साई ती.
ते मागायचं का?
हा.
नाही, अजून दुसरं आहे की माझ्याकडे. मुंबईत प्रसिद्ध बीच आहे एक, त्याचं नाव आहे जुहू. मुंबईत प्रसिद्ध बीच आहे एक, त्याचं नाव आहे जुहू. आमच्या दत्ता पठारेंचं नाव घेते कंगळ्या बोले कू.
एक मिनिट आता ते पाहते.
सुरतेचे मोती गुळधाव सोने, सुरतेचे मोती गुळधाव सोने, एका जनार्दनी नाचती भोगे. अहो ह्यांना नको का म्हणते माहितीये का?
हम्म.
अहो माझ्या जागी तुम्ही असता तर सोन्याच्या आधी सोडला असता. काय सांगायचं मावशी, सोन्यासारखी व मला सतरा अठरा पोरं आहेत.
हो.
तुम्हाला वाटेल अजून तुला दोन तीन कमीच कशी आहेत. आणि पोरं कधी झालेत माहिती आहे का धुमाळ महाराज?
हा.
दोन हजार एकोणीसला लॉकडाऊन पडलं होतं, त्यावेळी या मुर्द्याने तेवढंच चांगलं काम केलं.
हा.
तेव्हापासून.
पोरगा कुठं हिंडवला काय माहिती. ह्या सप्त्यावने त्या सप्त्यावर, त्या सप्त्यावने ह्या हप्त्यावर. बाळ रडता राहिला कसा गयाला कळाला. झोपी घाला या बाळाला यशोदा हालावे पाळणा. झोपी घाला या बाळाला यशोदा हालावे पाळणा. बाळाला यशोदा हालावे पाळणा. बाळ रडता राहिला कसा गयाला कळाला. बाळ रडता राहिला कसा गयाला कळाला. झोपी घालाया झोपी घालाया झोपी घालाया बाळाला यशोदा हालावे पाळणा. झोपी घालाया बाळाला यशोदा हालावे पाळणा. नाना पारे समजाविते तांदूळाचे खाया देते.
नाना परी समजाविते तांदूळाचे खाया देते.
कपट विधी जविते परी आता डोळा लागेना. कपट विधी जविते परी आता डोळा लागेना. आ, आ, आ. झोपी घालाया झोपी घालाया झोपी घालाया बाळाला यशोदा हालावे पाळणा. झोपी घालाया बाळाला यशोदा हालावे पाळणा. ए रडू नको बाळा मी पाण्याला जाते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते. जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. वा. हे लोण्याचा गोळा मी खायला देते. लोण्याचा गोळा मी खायला देते. खायला देते पाणी घेऊन येते. पाण्याला देते पाणी घेऊन येते. मी पाण्याला जाते रडू नको बाळा. मी पाण्याला जाते. हे पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते. पाण्याला जाते पाणी. एका जनार्दनी समरस झाले. एका जनार्दनी समरस झाले. आणि तो रस येथे नाही. आणि नवरा नको ग बाय, मला दादला नको ग बाय. नवरा नको ग बाय, हे दादला नको बाय. नवरा नको ग बाय,
मला नको ग बाय, नवरा नको ग बाय, मला नको ग बाय.
ए नवरा नको मला, लाटा नको मला, नवरा नको ग बाय. नवरा नको मला, लाटा नको मला, नवरा नको बाय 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 बाय. नवरा नको ग बाय, लाटा नको बाय. नवरा नको ग बाय, लाटा नको बाय.
ए नवरा नको ग बाय, मला नको ग बाय, नवरा नको ग बाय, मला नको ग बाय.
रामकृष्ण हरी.